बिहारमध्ये भाजपला 90 जागांवर आघाडी मिळालेली आहे आणि सर्वात मोठा पक्ष ठरलेला आहे भाजप. 2010 मध्ये भाजपला 91 जागा ह्या मिळालेल्या होत्या. ही दृश्य आपण बघतोय, हे सगळे समर्थक कार्यकर्ते आहेत जे जल्लोष करतायत विजयाचा. 2010 मध्ये भाजपला सर्वाधिक 91 जागा मिळालेल्या होत्या. बिहारमध्ये भाजप सर्वाधिक जागांचा स्वतःचा उच्चांक गाठण्याची शक्यता आता वर्तवली जाते. पण त्यापूर्वीच भाजपच्या कार्यकर्त्यांनी आता जल्लोष मात्र सुरू केलेला आहे. सर्वात मोठा पक्ष भाजप ठरलेला आहे. 90 जागांसह भाजपनं आघाडी घेतली आहे. सर्वाधिक जागांचा स्वतःचाच उच्चांक भाजप ओढण्याची शक्यता आहे. 80 जागा मिळवत जदयू दुसऱ्या क्रमांकावर आहे.